Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa twenty four news. महाराष्ट्र राज्य पदवीधर अंशकालीन कर्मचारी संघटना शाखा उमरगा, जिल्हा उस्मानाबाद. सन एकोणवीसशे पंच्याण्णवपासून तत्कालीन मुख्यमंत्री माननीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांनी महाराष्ट्र राज्यातील पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांना भाग अ अंतर्गत महिन्यातून पंधरा दिवस दररोज चार तास सुट्टीचे दिवस वगळून तीनशेच्या तंटपुंज्या मानधनावर तीन वर्षांकरिता पदवीधर अंशकालीन कर्मचारी म्हणून नेमणुका मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यातील स सेवा योजना कार्यालयाकडून म्हणजेच सध्याचे कौशल्य विकास विभागामार्फत महाराष्ट्र राज्यातील सर्व तालुक्यातील तहसील कार्यालय अंतर्गत महाराष्ट्र शासनाच्या सर्व विभा विभागामार्फत सर्व कार्यालयामध्ये पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांची नेमणूक देऊन त्यांच्या आशा पालवित केल्यामुळे अशा कर्मचाऱ्यांना भारतीय घटनेप्रमाणे नऊ महिने म्हणजे दोनशे सत्तर दिवस शासकीय सेवा केल्यामुळे सर्व अंशकालीन कर्मचाऱ्यांना त्यांची तीन वर्षे सेवा झाल्यामुळे त्या त्या विभागात त्या त्या वेळेला शासनाने कायमस्वरूपी शासकीय सेवेत समाविष्ट करून घेण्याऐवजी आजपर्यंत अनेक मुख्यमंत्री अनेक निवडणुकांमध्ये तुम्हाला आम्ही समाविष्ट करतो म्हणून आश्वासन देत आलेले आहेत. आम्ही अनुभवी कर्मचारी असूनसुद्धा आणि वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये असूनसुद्धा महाराष्ट्रामध्ये आज रोजी दोन लाख इत इतकी रिक्त पदं असतानाही असतानासुद्धा महाराष्ट्र शासन आमची नेमणूक न करता छत्तीस जी आर काढून आमची क्रूर थट्टा केलेली आहे. तरी शासन आमची दखल न घेतल्यामुळे औरंगाबाद हायकोर्टमध्ये सरकारच्या विरोधात याचिका दाखल पदवीधर कर्मचाऱ्यांनी केल्यामुळे त्याचा निकाल पदवी निकाल पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांसारखा लागला असून शासनाने आता तरी ताबडतोब विनाअट शासकीय सेवेत समाविष्ट करावे व एसबार झालेल्यांना शासकीय नियमाप्रमाणे पेन्शन द्यावे, वेगवेगळ्या नियमांप्रमाणे भत्ते द्यावे व शासकीय सवलती मिळाव्यात याची शासनाने दखल घ्यावे, नसता कोर्टाचा अवमान झाल्यासारखे होईल. आपण याची गांभीर्याने दखल घ्यावी. Vishwa twenty four news जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
उमरगा तालुका येथील पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांची व्यथा जाणून घेण्यासाठी आलेलो आहे. आपल्याबरोबर ते कर्मचारी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, आपलं नाव काय?
माझं नाव लक्ष्मण काशीनाथ घोळे. मी राहणार चुंचुली भुयारचा. एकोणीसशे सत्याऐंशीचा बी कॉम पदवीधर आहे. त्र्याण्णवचा बी पी एड आहे आणि नव्वदचा एम ए मराठी आणि चौऱ्याण्णव पंच्याण्णवचा एम कॉम आहे.
आणि मी बारावी दहावी पास झाल्यानंतर माझी नोंद उस्मानाबाद एम्प्लॉयमेंट ऑफिसला चौऱ्याऐंशीला एकोणीसशे चौऱ्याऐंशीला नोंद असून आजपर्यंत माझं नूतनीकरण चालू आहे. बोर्ड दहावी राहू द्या, बारावी असू द्या, पदवीधर असू द्या, द्वि पदवीधर असू द्या, आजपर्यंत नोंद चालू आहे. शासनाने चार एक एकोणीसशे पंच्याण्णवला मला उमरगा तहसील सेवाजन कार्यालय उस्मानाबाद अंतर्गत तहसील कार्यालयाअंतर्गत चार एक एकोणीसशे पंच्याण्णव ला चिंचोली भारत राष्ट्रीय सज्जाला अंशकालीन कर्मचारी म्हणून दररोज चार तास महिन्यातील पंधरा दिवस याप्रमाणे तीनशे रुपये मानधनावर तीन वर्षे काम करून घेतलेले आहे. आणि भारतीय घटनेप्रमाणे दोनशे सत्तर दिवस आम्ही काम केलेलो. वेळच्या वेळेला आम्ही शासनाकडे पाठपुरावा केलो की अंशकालीन कर्मचाऱ्यांना शासनाच्या जवळजवळ त्रेपन्न खात्यामध्ये जे काही पदवीधर अंशकालीन कर्मचारी म्हणून काम केलेले आहेत तुटपुंज्या मानधनावर, तीनशे रुपये मानधनावर, त्यांचं तीन वर्षाचा कालावधी संपल्यानंतर आम्ही प्रमाणपत्र घेऊन वेळच्या वेळेला सादर केलेलं आहे. समाज कल्याण विभागाकडे, कौशल्य विकास विभागाकडे आणि रोज संघ रोजगार विभागाकडे आम्ही नोंद करून सुद्धा शासनाने आमची आजपर्यंत दखल घेतलेली नाही. आतापर्यंत पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांच्या संदर्भात महाराष्ट्रातून शासनाने छत्तीस जी आर काढलेले आहे. छत्तीस जी आर काढलेले आहेत, त्या जी आरची एकही अंमलबजावणी आजपर्यंत झालेली नाही. नुकतेच काल परवा म्हणजे दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार बावीस ला महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागानं जे जी आर काढलेले की कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर या उमेदवारांना नेमणुका द्या, तरी त्याची अंमलबजावणी आजपर्यंत होत नाही. शासनाचं बोलाचीच कडे आणि बोलाचीच आत या धोरणाप्रमाणे जे काही जी आर काढलेले ते जी आर कोंबडीचं ढोंगण पुसून टाकण्यासारखं हे कागदपत्र जी आर झालेले आहे. तसेच पदवीधर अंशकालीनचं यजबार झालेले आहेत. पदवीधर अंशकालीन काय पदवीधर अंशकालीन नोकरीच्या
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.